काय काका, पाण्याची बिलं लवकर येत नाहीत.
होय, आलेले नाहीत. आमच्या घरात पण म्हणत होती 6-6 महिने आलेले नाहीत. मी जाऊन आता दरेकर मॅडमला भेटून आलो आणि पंडित म्हणून आहे, त्यांना फोन केला आहे. मी म्हणलो असं असं आलेले नाहीत, तर आता मी माझं जुनं बिल दाखवून नवीन बिल काढायचं आता तिथे देतात बघून. पण मी म्हणतो आता तिथे गेल्यावर माझं बिल दाखवलं तर मला दंड व्याज व्याज लावायला लागलेली. मी म्हणतो तुम्हाला दंड व्याज लावायचा अधिकार काय? तुमची बिलं आली नाही, ही महापालिकेची चूक आहे. तुम्ही बिलं जर वेळेवर दिली असती सा आणि आम्ही नाही भरले, जनतेने नाही भरलं तर तुम्ही दंड व्याज व्याज लावा ना. आता महापालिका 6-6 महिने आणि आमचा इथला परिसर गरीब भाग आहे म्हणलो, कोल्हापुरातले निम्मी लोक आता शिवाजीपेठ असून दे, मंगळवारपेठ असून दे, आमची जोशी गल्ली, कुंभार गल्ली, इथे काय असे महिन्याच्या महिन्याला असे बिलं काढून संसार करणारे लोक आहेत. आता एकदमच 5-5, 7-7, 8 महिन्याचं दिलं तर कुठले पैसे भरतील? आणि तुम्ही त्याच्यावर दंड आणि व्याज लावायला लई चुकीचं आहे. मॅडम म्हटल्या बरोबर आहे, मी यातनं दुरुस्त करून घेतो आणि व्याज तुमच्याकडनं दंड व्याज व्याज घेत नाही आणि हाय ते असं भरून घेतो. हे आता मी जाऊन भेटून आले. आता मी पण आमची तर कुठे बिलं आली आहेत आणि पण ह्याने घेतलेलं होतं. आणि आता माझी पण नागरिकांना विनंती आहे, आत्तापुरतं जर महापालिकेचं जर आला रेड तर जावा तिथं बघा. हां, आणि जर महापालिकेचं चूक असेल तर दंड व्याज व्याज भरू नका आणि उरलेली रक्कम भरा आणि तिने पण तसं महापालिकेनं भरून घेतलं पाहिजे, हे माझं मत आहे. त्याबद्दल मॅडम येस म्हणल्यात. बघू आता पुढं काय होते. हां, मी दाखवून आलो आणि सांगून आलो. हां.
चालेल.